मित्रांनो, विषय असा होता की कालच्या सभेत धनुभाऊंनी सरळ सरळ सर्व मराठा समाज आणि जरांगे पाटलाला धमकी दिली की तुम्हाला टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही. अरे दलिंदरा, तुला माहीत आहे ना देशमुख प्रकरण, त्याच्यात तुला मर्डर केला तर तुला वाटायला फार मोठा आहे, पूर्ण राजकीय करिअर तुझं बरबाद झालं की रे. अजून काय राहिलं? अजून जास्त उड्या मारू नको, नाहीतर मराठे कुणाच्या नादाला लागत नाहीत. आणि ज्यावेळेस तू खरंच लागशील तर तुझं काय होईल हे लक्षात ठेव. पहिली गोष्ट, जरांगे पाटील स्वतःहून काही म्हणत नाही, तुम्हालाच सवय लागलेली आहे. मागच्या त्या पंकजाताई कोयते काढा आणि काही काढा, तुमच्यानं काय होत नाही, नुसत्या मोठ्या मोठ्या गप्पा काढता. अरे उद्या निवडून सुद्धा येसाल का रे? सध्या तरी आहात तुम्ही, सरकार आहे, भाजपाच्या नादात किती उड्या मारसाल? हां, कुठेतरी थांबवा हे भडवे धंदे करायचे.